mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त, सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार. khamang mejwani ह्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत C6 19 sector 18 नवीन पनवेल येथे आणि आपल्यासोबत आहेत कल्याणी बिदनूर.
नमस्कार.
नमस्कार, स्वागत khamang मेजवानीमध्ये.
धन्यवाद.
तर आज कुठली रेसिपी करणार आहात?
आज आपण उपासाची मिसळ, आणि ती मिसळ केली की सगळ्या घराचं जेवण झाल्यासारखं.
बरोबर.
म्हणजे एकट्या बाईचा उपवास जरी असला तरी मिसळ हा पदार्थ इतका आवडतो सगळ्यांना, आणि तो जसा आपला बिन उपासाचा तसाच हा उपासाचा पण अतिशय चांगला होतो की सगळ्या घराचं जेवणच त्याच्यात होऊन जातं.
हां, बरोबर. म्हणजे आता ही अशी आपण नेहमी जी मिसळ खातो ती सगळ्यांना माहिती आहे, पण उपवासाची मिसळ बहुतेक कदाचित माहितीही नसेल कोणाला.
हो. हां हां
तर हा एक उपवासाला केला जाणारा अगदी चटपटीत असा प्रकार आहे.
प्रकार आहे हो, आणि सगळ्यांचा आवडता, आणि ते मी
तर ज्यांचा उपवास नसेल ते पण तयार होतील उपवास करायला, की आज घरामध्ये मिसळ बनणार आहे.
तयार होते. हो हो, नक्कीच. त्यात हां, उकडलेला बटाटा, शेंगदाणे, दाण्याचा कूट, कोथिंबीर, लिंबू, पापडी, मिरची, साखर, खोबरं, दही, साबुदाण्याची चकली, वेपर्स, जिरे, मीठ, पाणी आणि तेल.
बरं, मग साहित्य जाणून घेऊया आपण काय काय घेतलं.
आता आपण सर्वप्रथम हे तेल टाकलेलं आहे कढईत, हे तेल तापलेलं आहे.
अच्छा
ह्याच्यामध्ये ह्या साबुदाण्याच्या ज्या चकल्या आहेत ह्या आपण तळून घेऊयात.
अच्छा, बरं,
म्हणजे ह्याचा पण वापर आपल्याला ह्याच्यामध्ये करता येईल, मिसळीमध्ये ते घालता येईल.
अच्छा अच्छा, हां,
आपण साबुदाण्याची खिचडी करतो, पण ते खिचडीच्या ऐवजी ह्या साबुदाण्याच्या वाळवलेल्या पापड्या आहेत आणि हां घेऊ शकतो.
अच्छा, म्हणजे मिसळमध्ये खिचडी सुद्धा आपण घेऊ शकतो, पण समजा खिचडी लगेच केलेली नसेल तर हे वाळवणाचा प्रकार म्हणजे बटाटा आणि साबुदाण्याची चकली आपण नेहमी करत असतो, ती घेतली तरी चालू शकते.
हां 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 हो, करत असतो आणि केलेली आहे.
बरं
तर ती आपण तळून घेऊ, म्हणजे मग ती आपल्याला ह्याच्यामध्ये वापरता येईल.
बरं.
आता ह्या पापड्या आपल्या तळलेल्या आहेत. हां, चकल्या, साबुदाणा आणि बटाटा ह्याच्या केलेल्या चकल्या ह्या आपल्या तळून घेतल्या आहेत.
चकल्या, बटाटा आणि साबुदाण्याची चकली. हां,
आता आपण त्याच्यामध्ये त्या घालू शकतो.
बरं.
आता ह्याच तेलामध्ये आपण फोडणी करूयात जिऱ्याची.
हं. बरं. हां.
खरं तर उपासाला काही लोक तुपही वापरतात, पण हे शेंगदाण्याचं तेल असल्यामुळे हे आपल्याला चालेल उपासाला, आणि म्हणून मी हे फोडणीसाठी हेच तेल वापरते.
हां, तेच मी विचारणार होते की आपण बरं, म्हणजे शेंगदाणा तेल आपण घेऊ शकतो किंवा साजूक तूप वगैरे आपण वापरू शकतो.
हां हां, जर तेल नसेल वापरायचं तर तूप वापरा, आणि मग तुपामध्ये पण हे आपण तळतोच, नाहीतरी चकल्या तर आपण तुपातही तळू शकतो.
तूप घेऊ शकतो. हां. हं.
आता आपण हे जिरे टाकूया त्याच्यात.
हां.
त्याच्यानंतर ही हिरवी मिरची टाकूया थोडी,
अच्छा.
म्हणजे त्याचाच तिखटपणा उतरेल, कारण आपण वेगळं हे करणार नाही आहोत, तिखट वेगळं घालणार नाही आहोत,
हं. अच्छा, म्हणजे दुसरं तिखट वगैरे काही घेतलेलं नाहीये, फक्त मिरचीचाच तिखटपणा.
नाही आहे घेतलेलं. हां
म्हणून आपल्याला हव्या त्या प्रमाणामध्ये आपण मिरची घालू शकतो त्याच्यामध्ये.
हां, मिरची घालूयात. आता ही फोडणी झाली की त्याच्यामध्ये आपण बटाटा घालूयात सगळ्यात पहिले.
अच्छा. किती घेतले बटाटे आपण?
बटाटे हे 4 घेतले होते मी, मध्यम आकाराचे.
बरं. हां.
हे वाफवून उकडून घेतले आणि मग त्याच्या ह्या फोडी केलेल्या आहेत आणि त्या आता आपण ह्याच्यात टाकूयात.
हं. हं.
आता हे शेंगदाणे आहेत, त्यामुळे हे शेंगदाणे 2 तास मी आधी भिजवून ठेवले होते.
हं. अच्छा.
आता त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे, त्यामुळे ते थोडे मऊ झाले, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडा मऊपणा येईल.
हां. बरं, याच्यामध्ये आपण बटाटा घेतलाय, शेंगदाणा घेतलाय, तर ह्याचं काही प्रमाण आहे?
हो, हां, म्हणजे कसं आता 4 बटाटे होते, साधारण बटाट्याच्या जेवढ्या फोडी होतील त्याच्या निम्मे थोडे शेंगदाणे, पण ते भिजून फुगतात.
हां.
त्यामुळे मी आता काय केलं, 4 बटाटे होते ना, तर एक 1.5 वाटी शेंगदाणे घेतले, मग ते फुगून आता 2 वाट्या शेंगदाणे झाले ना तयार.
अच्छा. हां. हां. बरं. हां.
म्हणजे साधारण 4 बटाट्यांना तर 2 वाट्या, हां असं, हां असं, हां 2 वाट्या, हो हो.
4 बटाटे असतील तर भिजवलेले शेंगदाणे 2 वाट्या आपण घेतलेले आहेत. म्हणजे भिजवलेले शेंगदाणे आहेत म्हणून ते जरा जास्त वाटतात आहेत. हां.
म्हणजे शेंगदाण्याच्या उसळीला शेंगदाण्याची चव जास्ती आहे, बरी वाटते, म्हणून शेंगदाणे तसे तुम्हाला जास्ती आवडत तसे थोडे कमी केले तरीही चालेल, असं काही नाही आहे, पण साधारण आम्ही निम्म्याला निम्मं घालतो.
हां. अच्छा. म्हणजे कमी जास्त प्रमाण झालं तरी चालण्यासारखं आहे.
हो हो. आता हे परतून झालेलं आहे दाणे आणि बटाटा तर तेलावर.
हं. हां.
आता आपण हे थोडं पाणी घालू, मग त्याच्यात घातलेले सगळे पदार्थ आपले बरोबर लागून घेतील.
हं.
आता हे पाणी घातलंय, त्याच्यामुळे आता हे सगळं सरभरीत होईल आणि त्याच्यात टाकलेले पदार्थ बरोबर मिक्स होऊन जातील त्याला, बटाट्याला ते.
हं. हं. बरं, मग साधारण आपण एवढं एक छोटा ग्लास आपण पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये.
हां, एक छोटा ग्लास. हां, रस्सा जसा तुम्हाला थोडा जर रस्सा जास्ती हवा असेल तर थोडं जास्ती पाणी घातलं तरी हरकत नाही, उकळून तो रस्सा कमी पण होऊ शकतो.
अच्छा. हं. हां.
जसं तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे घाला पाणी.
हं.
आणि कारण आता शिजायची काही गोष्ट राहिलेली नाही आहे परतल्यामुळे, आता फक्त मिक्स.
हां, म्हणजे बटाटा तर आपला उकडलेला आहेच, शेंगदाणे आपण भिजवून घेतलेले होते, त्यामुळे लवकर होईल तो.
हां हो, त्यामुळे ते मऊसरच आहेत. हां, आता हे आपलं छान परतलेलं आहे, पाणी घातल्यामुळे सरबरीत झालेलं आहे.
बरोबर. हं.
आणि आता त्याच्यानंतर थोडी त्याला जरा आपण एक शेंगदाण्याला वाफ येऊ देऊयात, आणि म्हणजे ते जरा आणखीन मऊसर होतील, आणि मग त्याच्यानंतर बाकीचे पदार्थ.
हां, बरोबर. हं. म्हणजे बटाटा आपला उकडलेला आहेच, शेंगदाणे आपण भिजवून घेतलेले होते, पण पाणी घातलंय त्याच्यामध्ये, थोडीशी शिजण्याची गरज आहे.
हो हो,
मग आपण ब्रेक घ्यायचा?
हां घेऊयात.
मग तोपर्यंत थोडे आपले बटाटे, हे शेंगदाणा आपला वाफ येईल.
बरोबर. शेंगदाणा शिजेपर्यंत आपण घेऊया एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा khamang mejwani.
Khamang mejwani.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात, सोमवार व गुरुवार दुपारी 1:30 वाजता.
वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी 1:30 वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच khamang mejwani घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी 6 वाजता. चुकवू नयेच अशी khamang mejwani.
Khamang mejwani.
ब्रेक नंतर khamang मेजवानीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण बघत आहोत उपवासाची misal. बरं, आता छान उकळी आलेली आहे.
हो, आता हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे पाणी घालून सरबरीत असं. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूयात,
आता त्याचा रस्सा पण थोडासा दाट वाटतोय ना. मीठ घातलंय, साखर.
थोडी साखर घालूयात चवीपुरती, कारण आपण लिंबाचा रस थोडा पिळणार आहोत म्हणून. नंतर दाण्याचा कूट घालूयात, तो रस्सा पण घट्ट होईल. हे खोबरं घालूयात. आता हे लिंबाचा रस आपण असाच पिळूयात. लिंबाच्या फोडी आहेत.
अच्छा, थोडासा लिंबाचा रस.
हा लिंबाचा रस आता तो आपण आधी काढला नाहीये, नाहीतर आपण काढला की
बरं, लिंबाचा रस आपण पिळून घेतलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे थोडीशी आंबट अशी चव त्याला येते.
हो हा अशी चव येईल. आणि थोडी कोथिंबीर घालूयात आणि आता सगळं मिश्रण हलवूयात, म्हणजे कोथिंबीरचाही वास त्याला लागेल.
बरोबर. बरं, उपवासाला काही जण कोथिंबीर खातात, काही जण खात नाहीत.
हो हो हो,
जे खात नसतील त्यांनी टाकायची नाही, ज्यांना चालते त्यांनी घालायची.
नाही टाकायची. हो हां, आम्ही तर खातो त्यामुळे आम्ही घालतो आणि कोथिंबीरीचा वास आता त्याला शिजताना लागतो, त्यामुळे ते होतं.
मी सुद्धा खाते उपवासाला.
आणि आंबटपणासाठी लिंबू टाकलेलंच आहे.
आपण त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घातलंय आणि ओलं खोबरं, त्याच्यामुळे आणखीन दाट झाला रस्सा थोडासा.
हो हो, दाट झाला. आणि आता या मिसळीत आपण देऊ शकतो. हे आता बऱ्यापैकी छान घट्ट झालेलं आहे. जर तुम्हाला आणखीन सैलसर हवं असेल तर थोडं पाणी जास्ती घातलं तरी हरकत नाही, पण आपल्याला एवढंच बरं वाटतंय म्हणून आपण एवढं घातलंय.
अच्छा, हां, अच्छा, एवढं पुरेसं आहे.
हा, एवढं पुरेसं आहे.
बरं
आता हे व्यवस्थित सरबरीत झालेलं आहे. आता आपण misal करायची कृती करूयात व्यवस्थित.
बरं, काय करायचं आधी?
आता प्रथम ह्या आपण चकल्या ज्या तळून घेतलेल्या होत्या त्याचा कुस्करून टाकूयात इथे त्याच्यामध्ये.
हां, बटाटा आणि साबुदाण्याची चकली.
हा चकली, हा ती आता ही कुस्करून ह्याच्यामध्ये टाकलेली आहे.
ही नसेल तर आपण साबुदाण्याची खिचडी आपण घालू शकतो त्याच्यामध्ये.
हा खिचडी घालू शकतो, पण आता हे आपण तळून घेतलेले आहे.
अच्छा, ह्या कुस्करून आपण घेतल्या.
हां, आता ह्याच्यावर ही मिसळ टाकूयात आपण.
बरं. बटाटा आणि शेंगदाण्याची मिसळ.
हां,
मस्त मिसळचा एकदम सुगंध येतोय.
हो, त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकली आहे, त्यामुळे आहे दही.
त्याच्यामध्ये जिरं, अच्छा, दही घातलंय आपण.
हो,
हे लिंबू सुद्धा आपण पिळून घातलं होतं, दही सुद्धा थोडंसं.
हां.
बरं.
सुषमा, आता ह्याला आपण थोडं चविष्ट करणार आहोत. त्याच्यासाठी आपण ही बटाट्याची जी पापडी आहे तळलेली ती कुस्करून घालूयात.
हां, त्याला असं छान लाल तिखट वगैरे लावलेलं आहे.
हां,
आपण त्याच्यामध्ये मिरची घातली होती फक्त, तर जरा चटपटीत होण्याकरता आपण आता बटाट्याचा तो किस आहे तळलेला, तिखट मीठ लावलेला, तो टाकत आहोत.
हो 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 हो, तळलेला किस आहे.
बरं.
आता हे वेपर्स आहेत, हे पण जरा आपण असे कुस्करून टाकल्यासारखे करूयात.
हां, म्हणजे थोडंसं कुरकुरीतपणा येईल त्याला.
हां हां,
ठीक आहे. हां, आता काय टाकायचं?
आता आपण खोबरं आणि कोथिंबीर.
अच्छा, वरून थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर. आता ही झाली आपली उपवासाची मिसळ तयार.
Mejwani, mejwani, mejwani. Mejwani, mejwani, mejwani.
Mejwani, khamang mejwani.
Sushma, ही आता आपली छानपैकी मिसळ तयार झालेली आहे उपवासाची, सगळ्यांची आवडती आहे. हं, तुलाही मी थोडी टेस्ट करायला देते, तू खाऊन बघ आणि मग मला सांग कशी झाली आहे ती आणि तुला आवडते की नाही ती.
बरोबर, अगदी अगदी.
आता आपला श्रावण महिना येतो, त्यामध्ये भरपूर उपवास पण असतात, सणवार असतात.
हो, श्रावणानंतर लगेच भाद्रपद, अश्विन, म्हणजे उपवासाचेच महिने असतात.
हो, कार भरपूर असतं आणि त्यामुळे उपवासाचा हा पदार्थ माझा अंदाजे बहुतेक सगळ्यांना आवडतो, तसा तुलाही तो आवडेल आणि मी तुलाही आता टेस्ट करायला देते आहे, तू खाऊन बघ.
हां, खाऊन बघते उपवासाची मिसळ.
हो, उपवासाची मिसळ.
म्हणजे याच्यामध्ये थोडासा बटाटा येऊ देते.
हो, त्यात शेंगदाणे आहेत.
ही बटाट्याचा किस आहे, शेंगदाणे, हे सगळं दही आलेलं आहे.
हो, आणि सांग आपल्याही मैत्रिणींना कशी झाली आहे, त्यांनाही करावीशी वाटली तर तेही करू शकतील.
मस्त एकदम झाली आहे, मस्त चव आली आहे. म्हणजे नेहमीची आपण ती साबुदाणा खिचडी किंवा वरीचे तांदूळ हे केले जातं, वेगळी, थोडंसं नाही खूपच वेगळी अशी झालेली आहे.
बरोबर आहे, थोडंसं हे वेगळं वाटतं.
मस्त चव आलेली आहे एकदम.
चांगलं झालंय की.
म्हणजे उपवास करत नसणारे देखील म्हणतील की आज काय केलंय घरामध्ये, उपवासाची मिसळ आहे का, तर माझं सुद्धा उपवासच आहे असं सांगतील आणि आवडीने ही मिसळ खातील.
हां, मिसळ. हो, आवडली ना तुला चव मिसळीची?
इतकी छान झालेली आहे. मग हे काय खूपच आवडली, मस्त.
मिसळ आवडली ना? छान झालं. आता बघ, बाकीच्यांना सुद्धा करून बघितल्यानंतर नक्की आवडेल याची मला खात्री आहे.
मला खात्री आहे की प्रेक्षक जरूर करून बघणार आहेत ही रेसिपी, त्यांना देखील नक्की आवडेल.
हम्म.
बरं कल्याणीताई, अतिशय उत्तम अशी रेसिपी दाखवलेली आहे.
हम्म.
काय असतं की बायका खूप सगळे उपवास करत असतात, पुरुष मंडळींचे त्या मानाने कमी असतात आणि मग जेव्हा घरामध्ये उपवास असतो तेव्हा नेमके पुरुष मंडळी बाहेर जाऊन मिसळ वगैरे सगळी मस्तपैकी खाऊन येतात आणि मग पंचायत होते हो की घरातल्या बाईनी काय करायचं आणि काय खायचं ते.
हम्म. बरोबर. हो,
तर असा हा मिसळीचा उपवासाची मिसळ हा जो प्रकार करून दाखवला त्याबद्दल मी मनापासून आभार मानते.
धन्यवाद. मलाही तुम्ही ही संधी दिली दाखवण्याची, त्याबद्दल मी तुमचेही आभार मानते सगळ्यांचे.
ते पुन्हा एकदा मी आभार मानते आणि अशाच मस्त मस्त रेसिपीज आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण भेटूयात khamang मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.